हाय, हॅलो, मी किरण. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आज मी जात आहे बाहेर. तर मी कुठे जाते थोडाच वेळात तुम्हाला मी दाखवते. तर आजची ड्रेसिंग मी अशी केली आहे.
आणि मी इथं
आणि कियारा पण बघू शकता तुम्ही, किती छान दिसते. कियाराने अशी ड्रेसिंग केली आहे. छान दिसतंय ना माझं बाबू? तर चला आपण जाऊयात आणि तुम्हाला मी लवकरच दाखवते आम्ही कुठे जातो.
भीम टेकडी.
ठीक आहे, समोर ना भाऊ.
इकडे आहे का?
हे पहा. हे रस्ता सर, बरोबर. ये डायरेक्ट रोड है भाई.
धन्यवाद. आपका दिल
तर गाईज, मी आज आले भीम टेकडीला. तर चला भीम टेकडीला जाऊयात आपण. जेव्हा आपण एंट्री करतो गाईज, तेव्हा ही गौतम बुद्धाची छानशी अशी मूर्ती दिसते आपल्याला. इथं बुद्ध विहार सुद्धा आहे. तर गाईज, आपण बुद्ध विहारात जाऊयात. शूज मी इथेच काढते.
मी पण
चल.
मला शूज घालते ना.
तुला नाही करायचं शूज? काढू मी शूज. खूप जास्त ऊन आहे.
तिथे खूप सुंदर अशी मूर्ती आहे.
हा, चला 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 चला, किती चला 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 प्रतिमा.
तर गाईज, इथे सुंदर असे बेंच पण ठेवलेले आहे त्यांनी बसण्यासाठी, बसू शकतो इथे. खूप सुंदर असा नजारा आहे हा बघण्यासारखा.
याला आपण पप्पा मला इथं होता खाली पप्पा होता ना पप्पा.
तर गाईज, पिल्लूला बघा मी कुठे सोडलंय, तिथे बसवलंय, कारण की इथे चप्पल आतमध्ये अलाउड नाहीये. इथे चप्पल अलाउड नाहीये, तर त्यामुळे तिचे पाय खूप पोळत आहे. तर चला मी दर्शन घेते आता. तर गाईज, आम्ही थोडेसे फोटो क्लिक करतो आणि व्हिडिओच्या शेवटला आम्ही तुम्हाला फोटो पण दाखवू क्लिक केलेले. काय होतंय तुम्ही बघू शकता, हे पिंपाचं झाड आहे, त्याच्या खाली छोटीशी सुंदर अशी गौतम बुद्धाची प्रतिमा आहे ठेवलेली. आणि इकडे तुम्ही बघू शकता, इथे छान कमळाचे झाड आलेले आहे आणि तिकडे भंते त्यांची कुटी आहे. तिकडे बघू शकता किती छान हिरवगार डोंगर आहे. तर
चला.
भीमटेकडी किती सुंदर अशी आहे तर, आणि इथला व्ह्यू पण तुम्ही बघू शकता किती सुंदर असा व्ह्यू आहे तर. आणि आज कसं खूप जास्त ऊन आहे ना, तर खूप
तो सांगते ना गं मम्मी. चल ना गं लवकर. माझं लागलंय.
दिसलं का त्या साईडला, तिकडे त्या साईडला तुम्ही बघू पण शकता किती सुंदर असे घर आहे तिकडे, किती हिरवे हिरवगार दिसते तिकडे. तर
मम्मी
डोंगरावर नाही म्हणता येणार का या टेकडीला? डोंगरावर आहे का पिलूचुप्पा ही टेकडी?
डोंगरावर.
डोंगरावर आहे, पण खूप सुंदर असं वातावरण आहे तिथं. तर चला आता आपण जाऊयात समोर, बघूयात अजून काय काय बघण्यासारखं आहे.
मी तरी नाही.
तर गाईज खूप जास्त ऊन आहे आणि मी बघा कशी बसले तर शूज घालतेय आणि उन्हामुळे तर काही सुचतच नाही कुठे फिरावं कुठे नाही. तर नेहमी कसं वातावरणाचं पावसाळा असल्यावर नाही का असं थंडगार वातावरण असतं, आभाळ वगैरे आलेलं असतं.
चल.
तर आज कसं ना खूप जास्त ऊन पडलेलं आहे.
बाबा पॅन्ट निघा.
आपला व्ह्यू किती सुंदर असा आहे. तर पाठीमागे बघू शकता तुम्ही किती सुंदर असं डोंगर आहे तर. आणि इकडे बघितलं तर पूर्ण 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 सिटी दिसतीये.
हे बघ ना.
वातावरण पण खूप सुंदर आहे. तर इथे बघण्यासाठी एवढं काही पण खास नाहीये इथे, फक्त एक बुद्ध विहार आहे आणि एक गौतम बुद्धाची छानशी अशी प्रतिमा आहे. आणि मागे तर तुम्ही बघू शकता डोंगर वगैरे आहे, त्या साईडला पण डोंगर वगैरे आहे. तर आता आम्ही निघतोय, तर चला भेटूयात रस्त्यामध्ये. गाईज सगळीकडून फिरून झालंय आणि मी बसले आता मस्त इथं छान असं झाडाच्या खाली, खूप थंड थंड वाटतंय. आणि गाईज खूप जास्त ऊन आहे. तर हे गाईज आता वाजले 8:30, रात्रीचे 8:30 वाजले आणि मला यायला थोडासा उशीरच झाला. मैत्रिणीच्या घरी गेले होते, तर तिकडे गेले होते ना मी हरसूल साईडलाच गेले होते. तर मग म्हटलं मैत्रीण पण माझी तिकडेच राहते, तर तिला पण भेटून जावा. खूप दिवसापासून तिला मी काय भेटलेच नव्हते. तर मग तिच्या घरी गेले, चाय वगैरे पिला, मग असंच गप्पा वगैरे मारला आम्ही. तर आम्हाला खूप जास्त लेट होऊन गेलं. तर मग आता थोडा वेळ आधी मी घरी आले आणि मग येत्या वेळेस आम्ही मार्केटमधून मुगाच्या शेंगा आणि मक्का घेऊन आलो होतो. तर मक्का मी भाजण्यासाठी घेतला तर मक्का पूर्ण किडक्याच निघाला. तर मग परत गेले, परत त्या मक्का चेंज करून परत घेऊन आले. आता त्या मक्का वगैरे भाजते आणि मग तुम्हाला दाखवते मी.
तर गाईज, आता मी कॉर्न भाजले, हे बघा, तुम्ही बघू शकता.
माझे कोण?
आणि मला ना मुगाच्या शेंगा खाता येत नाही ना, तर बघा, माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी कशा शेंगा सोलून दिल्या मला. किती काळजी करतो तो माझी.
माझी पण काळजी कर.
तर गाईज, आता मी मक्का खाऊन घेते आणि स्वयंपाक करायची माझी अजिबात इच्छा नाही आहे, तरी पण बघते आता काहीतरी असं डाळ भात वगैरे किंवा खिचडी. खिचडी तर आम्ही दुपारीच खाल्ली खिचडी तर.
पोळी भाजी खायची आता.
पोळी भाजी, पण मग भाजी कशाची बनवायची?
दोडकं.
दोडक्याची भाजी तर एवढी आवडते या माणसाला, तर विचारायची गोष्टच नाहीये. नुसतं दोडकं दोडकंच आवडतं नुसतं.
भाजीपाला. भाजीपाला खावं लागते, चांगलं लागते, शरीराला चांगला असतो भाजीपाला.
तर गाईज, आता मी कॉर्न वगैरे खाऊन घेते आणि मग आता मी कंटिन्यू ब्लॉग नाही बनवू शकत, कारण की घरामध्ये खूप कामं पडले. तर उद्या मी व्हिडिओ बनवेल. शक्य शक्य झालं तर मी उद्या व्हिडिओ बनवेलच नक्की. तर भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.